माझी एकच अट असेल की हा हळदी कुंकाचा कार्यक्रम दरवर्षी मी नक्की घेईन, पण त्याला माझी एक अट असेल की परत या व्यासपीठावर कोणीही कधीही म्हणायचं नाही की मला वा कळत नव्हतं की मी यायचं का नाही. आज नंतर आपल्या भागामध्ये कुठलीही भगिनी तिने हा मनातही विचार आणायचा नाही. हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा तुमच्यासाठी आहे. आणि पुढच्या वर्षीपासून तुम्ही ज्या सूचना दिल्या आहेत, मला असं वाटतं ज्यांनी म्हणजे आज ताई आहे, शिवाय ताई तुम्ही बघा, भारतीताई तुम्ही जरा फोन करून काही महिलांकडून फीडबॅक घ्या कार्यक्रमाबद्दल. आणि जर सगळ्याच तालुक्यांमध्ये मान्यता असेल तर दरवर्षीपासून आपण रामभाऊंना मार्क आणि जज म्हणून बोलू आपल्या कारमंत्राला मान देऊन. आणि तुम्ही तुमचे शो बसवा जर तुम्हाला शक्य असेल तर. आणि आपला हा घरगुती वर्षातून एकदा हक्काचा हळदी कुंकू जिथे सगळं आपणच करणार, आपण बाहेरून कुणाला बोलवणार नाही. म्हणजे शो पण तुम्हीच करणार, तुम्हाला डान्स जे काय बसवायचं ते तुम्ही बसवा, पण दीड तासामध्ये आपण आपल्या तालुक्याचा कार्यक्रम बसवायचा आणि आपण सगळ्यांनी एन्जॉय करायचं. हा हाही एक नवीन पद्धत पाडू आणि सगळ्यांना कुंकू हे लावलं जाईल. कारण आपण म्हणजे तुम्ही सगळ्या सावित्रीच्या लेखी स्वतःला म्हणता, जिजाऊचं नाव घेता. मला खरं सांगा की ह्या परंपरा कोणी हो मांडल्या? माणसांनीच मांडल्या. तर एखादा पुरुष त्याची बायको गेल्यानंतर सगळीकडे त्याचा मान सन्मान होतो, मग आमच्या ब- महिला भगिनींचा का नाही होऊ शकत? आणि माझी म्हणजे मी पण अनेक महिलांना आधी विचारते की मला आधी त्या महिलेनी त्या माऊलीनी कुंकू लावलं पाहिजे, कारण का मला ते बदल आणायचं आहे, कारण का माझी श्रद्धा ही प्रचंड आहे, माझी अंधश्रद्धा कशावरही नाही. तुमचे मिस्टर नाही त्याच्यात तुमची काय चूक? उलट अशा वेळेस तुमच्यासारख्या महिलांना सगळ्यात पुढे प्राधान्य दिलं पाहिजे, कारण का तुमच्यावर हा मोठा अन्याय झालाय, तुमच्यावर हा मोठा घात झालाय. त्याच्यामुळे हे आज नंतर आपल्या भागामध्ये हा विचारच कधी आणायचा नाही. आता आपला बरोबरचा जे दुःख आपलं आहे ते दुःख आपलं आहे, ते आयुष्यभर आपल्याला पुरणार आहे. दुःख तुमचं आम्ही कमी करू शकत नाही, पण दोन क्षण आनंदाचे आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ शकतो. त्याच्यामुळे तुमच्या माहेराबद्दल हे पण तुमचं व्यासपीठ तुमच्या हक्काचं तुमचं माहेर असणार आहे. आणि हा एक सामाजिक परिवर्तन, हा कार्यक्रम मी का घेतला? मी इतके वर्ष, मी पंधरा वर्ष खासदार आहे, मी कधी माझ्या सुचलंही नाही की हळदी कुंकू घ्यावं, कारण का आमच्या सगळ्या वहिनी भगिनी घेतात हे कार्यक्रम. पण ह्या वर्षी तुमचं आंदोलन सुरू होतं. मला का सुचला हा कार्यक्रम? कारण का तुमच्या सगळ्या आंदोलनांना मी जात होते. कुठे इंदापूरला थाळी थाळी नाद केला, पुरंदरला मला खूप मोठ्या संख्येने मला आणि संजय दादांना महिला भेटल्या. आणि तुमचे जे अश्रू मी पाहिले ना, त्याच्यात तुमची काय चूक हो? एवढी महागाईच एवढी झालेली आहे की पगार वाढाशिवाय दुसरा मार्गच नाही आहे तुम्हाला. मगाशी एका महिला भगिनीने मला सांगितलं केंद्रातला काही मुद्दा आहे, काही आशा भगिनींचे मुद्दे आहेत. म्हणजे मला परवा दिवशी भोरच्या कार्यक्रमात एका महिला भगिनीने सांगितलं की आयुष्यमान भारतचा एक फॉर्म भरण्यासाठी तीस मिनिटं लागतात आणि आम्हाला पाच रुपये मिळतात, पाचच रुपये मिळतात. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला शब्द देते, हे रेकॉर्ड करून ठेवा. यावर्षी दोन इलेक्शन आहे, एक लोकसभा आणि एक विधानसभा. आणि महाविकास आघाडीचा महाराष्ट्र, तुमचे अनेक प्रश्न राज्याचे आहेत म्हणून राज्याबद्दलच बोलते की महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे. आणि आमचा जेव्हा मुख्यमंत्री होईल, जो कोणी मुख्यमंत्री होईल, जो कोणी मुख्यमंत्री होईल, बाई मी लोकसभे लढते, माझी वर्णी दिल्लीमध्ये, पण इथे जो कोणी महाविकास आघाडीच्या विचाराचा मुख्यमंत्री होईल तो दोन निर्णय घेईल. पहिला निर्णय, अडचणीत आलेल्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी आमचं सरकार करणार. आणि दुसरा निर्णय आमचे मुख्यमंत्री घेतील तो म्हणजे पहिल्या दिवशी शपथविधी झाल्यानंतर आमच्या अंगणवाडी सेविका आशा वर्करला वर्षावर बोलवलं जाईल. तुमची चोळी, तुम्हाला ओवाळणी सगळं केलं जाईल, तुम्हाला साडी चोळी, तुमचा सगळा मान सन्मान केला जाईल. मग मीटिंग होईल आणि मग त्या मीटिंगमध्ये आपण ठरवूया काय करायचंय. आणि त्या ते सरकारी स्टोअर, त्याला सहा महिने आहेत, पण त्याच्या आधी ह्यावेळेस मी जेव्हा पार्लमेंटमध्ये बजेटचं भाषण करीन तेव्हा तू शुभांगी मगाशी जी मागणी केली की इन्शुरन्स ती गेल्यानंतर मिळते, तर नवरा बायकोच्या नावाने इन्शुरन्स घ्या आणि दोघांपैकी कोणीही गेलं तरी ते पैसे नवऱ्याला किंवा गेल्याला पाहिजे. हा निर्णय अप्रतिम आहे. मी शुभांगीचं नाव घेऊन पार्लमेंटमध्ये हे मी भाषण ह्या बजेटला करणार आहे. वैशाली, वैशालीने केलं, वैशाली वैशाली शुभांगी दोघी बोलतात, दोघींचं नाव घेऊ, चला काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. वैशाली आणि शुभांगींचं नाव घेऊन मी नक्की हा मुद्दा मांडीन, कारण का अतिशय महत्त्वाचा आणि हेच तर अपेक्षित आहे मला. माझी अपेक्षाच आहे. मगाशी आपली ती खळदची भगिनी जी म्हणली की माझ्या मुलीला एक त्या तिला एका शाळेत टाकायचं तर खळदवरनं सासवड, खळदमधनं सा सासवड येईच तोपर्यंत आपण सासवडला पोचतो खरं. पण खरं आहे की आम्ही गाडीत पटकन येतो तर त्या मुलीला ते पाच सहा किलोमीटर जास्त हो जा ये. हे मा ती मगाशी मुलगी बोलली खरी आहे, ती बारामती शहरात राहते, त्यात कदाचित माहेरी असताना त्याच्या बालविकास शाळा किंवा आपलं टी सी कॉलेज किंवा आपली विद्याप्रतिष्ठानच्या जवळ ती राहत असेल, त्याच्यामुळे चालत जात असेल. इथून सासरला खळदला आली आहे, खळदवरून सासवड पाच किलोमीटरवर आहे, चांगली शाळा आहे आपली तिथे, खळदलाही आपली जवळ एक शाळा आहे. पण शेवटी आईची इच्छा असते कुठे मुलाला पाठवायचं, त्यामुळे हाही मुद्दा आला ना मला आनंद वाटला. मीही संजय भाऊंचे विचार करून सांगेन की अजून आपल्याला शाळाचा दर्जा जी खळदला आहे त्याला अजून कसा सुधारता येईल की खळदच्या मुलांना सासवडला याची गरजच लागणार नाही.
तर ह्याच्यातही आम्ही लक्ष घालू. आणि काय मुद्दे मांडले मगाशी भगिनींनी, एक हा पाण्याचा. आता पाण्यासाठी गेले अडीच महिने मी आणि संजय दादा सातत्याने महाराष्ट्र सरकारच्या मागे आहोत की महाराष्ट्रात चांगला पाऊस झालेला नाही आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या भागात दुष्काळाची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे चारा छावण्या आणि टँकर हे लवकरही सुरू करा. मगाशी मी खळदलाच होते तेव्हा एका शेतकऱ्यांनी मला सांगितलं, ताई कांदा एक रुपयाला जातो, एक रुपयाला. म्हणजे मला न पिकवणं येते चा परवडेल, पण पिकवून ते खर्च करायला लागतो डबल त्याला तिथून काढायला. म्हणजे काय वेळ आली आहे बघा. पण मी आता काही सरकारवर टीका करण्यासाठी हा व्यासपीठ नाही आहे, पण असे गंभीर प्रश्न आहे त्याची जाणीव आहे, कारण का मी तुमची लोकप्रतिनिधी, लोकांची प्रतिनिधी आहे मी. त्याच्यामुळे मी दिल्लीला गेल्यानंतर तुम्ही बघितलं मी जरा जास्तच तिथे बोलते आणि त्याच्यामुळे माझं निलंबन पण केलं. आता तुमचं पण होणार होतं असं मला काही भगिनींनी सांगितलं होतं, पण मी तुम्हाला शब्द देते की ह्या महाराष्ट्र सरकारने तुमच्यावर कुठलीही ॲक्शन घेतली तर तुमचं आंदोलन तुम्हाला करायला लागणार नाही. आम्ही सगळ्या तुमच्या हक्काच्या भगिनी आहोत. आम्ही आधी त्यांना आधी आमच्याशी लढायला लागेल आणि तुम आणि कुणाचंही सरकार असलं ना, उद्या आमचं आलं आणि त्यांनी चुकीचं केलं तरी आमची हीच भावना असेल. आमची सगळी भाषणं रेकॉर्ड करून ठेवा, कारण का शेवटी कुणासाठी हा विकास असतो? विकास हा तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी असतो, तुमच्या अश्रूसाठी नाही हो. काय असलं सरकार जर आमच्या महिला भगिनींच्या डोळ्यात अश्रू असणार असतील, काय करायचंय ते सरकार? पुण्यामध्ये एवढी मोठी मेट्रो बांधते, माझा मेट्रोला विरोध नाही, पण जर या सरकारकडे हजारो करोड रुपये मेट्रोसाठी आहेत तर थोडेसे कोटी रुपये माझ्या आशा आणि अंगणवाडी भगिनीसाठी नाही आहेत का? मला खरं सांगा, भाजी भाकरी खाल का मोदक खाल? मोदक म्हणजे मेट्रो, वर्षातून एक दोनदा खायचा तो काय प्रॉब्लेम नाही, पण रोज मोदक खाल्ला ना तर डायबिटीस होईल, खरं आहे की नाही? आणि आशा अंगणवाडी सेविका, मला नेहमी असं अंगणवाड्यांचं पण वाटतं, बाई ती तीस चाळीस पोरं काय धुडगूस घालतात तिथे, आपली दोन जास्त कटकट करायला लागली की डोक्याला ताप होतो आणि मग पटतं की नाही? माझी लहान होती तेव्हा चांगलं, आता मारायला गेली की हातच धरतात. माझी दोन्ही मुलं माझ्यापेक्षा उंच आहेत, चपाटा मारायला गेली की हात धरतात, आता बास. आणि मला धमक्या बिमक्या देतात, आता असं मुलांना मारता येत नाही, पोलीस स्टेशन नाही. म्हणलं गपरे, कुणाला धमकी देतोय? ते मुलं शिकले की नको ते कानात भर पडतात की आई वडिलांना मारायचा अधिकार नसतो वगैरे. काही नाही, चांगलं जरा मध्ये एक दोनदा चाप मला काही नुकसान होत नाही. ते आजकाल सायकोलॉजी वगैरे भारी सांगतात, काही नाही, जरा दमातच घ्यायला लागतं पोरं लहान असताना, नाहीतर ती वरती येऊन नंतर डोक्यावर मिऱ्या पाडतात, आता दमात नाही घेतली तर, आणि नंतर ती आपल्याला दमात घेतात.
पण हे मुलांना शिस्त ही लागलीच पाहिजे. दोन असताना आमची एवढी दमचाक होते, तर तुम्ही तीस चाळीस मुलांसाठी एक आईच्याहून जास्त जे प्रेम करता ही खरंच एक कौतुकाची गोष्ट आहे. आणि तशाच आमच्या आशा वर्कर आणि भगिनी आहेत, ती रात्री दोन वाजता कळ आली तरी तुम्ही घरातलं सगळं सोडून जाताय तिकडे. ही खरंच एक कौतुकाची गोष्ट आहे. फार कष्ट तुम्ही करता आणि तुमचा अधिकार आहे तो, म्हणजे सरकारने तुम्हाला न्याय हा दिलाच पाहिजे. आणि तुमचा जो काही लढा असेल त्या लढ्यासाठी पूर्ण ताकदीने राजकीय जोडे बाहेर ठेवून माणुसकीच्या नात्याने तुमची भगिनी म्हणून आम्ही सगळ्या ज्या व्यासपीठावर आहे आम्ही तुमच्याबरोबर उभं राहू. मी आता दोनच दिवसांनी दिल्लीला जाणार आहे. दिल्लीला माझं पार्लमेंटमध्ये बजेटवर भाषण असतं. बजेट मांडणाऱ्याही एक महिला आहेत, संवेदनशील आहेत, निर्मलाताई खूप चांगल्या आहेत स्वभावाने, पण ते मागचं सरकार आहे ना, त्या चांगल्या आहेत, पण सरकारचा प्रॉब्लेम आहे. पण त्याच्यामुळे त्यांनाही मी विनंती करीन की आपण एक महिला आहात, त्याच्यामुळे महिलेनी महिलाचा विचार केलाच पाहिजे. आणि तुम्हीही आशा आणि अंगणवाडी सेविकांसाठी देश पातळीवर तुम्ही जी सूचना ताई केली त्याचा विचार त्यांनी केला पाहिजे आणि पगारवाढ ही दिलीच पाहिजे. आणि पेन्शनसाठीही आपल्याला काय मार्ग काढता येईल हाही विचार कुठल्याही सरकारने केला पाहिजे. पण त्याचा खर्च किती लागेल ह्याचं ह्याची मी माहिती खरं तर तुमच्या ज्या अध्यक्ष आहेत, म्हणजे इंदापूरला आमच्या भुजबळताई ते सगळं बघतात, यांनाही मी विनंती केली आहे की उगाच मी विरोधात आहे म्हणून तुम्हाला पंधरा लाख अकाउंटमध्ये देईन, दोन कोटी नोकऱ्या देईन वगैरे असलं काय सांगणार नाही बाबा. मी रामकृष्ण हरिवाली आहे. खोटं बोलले तर माझा पांडुरंग नाराज नाही का व्हायचा माझ्यावर. त्याच्यामुळे मी काय उगाच जास्त सांगत नाही, पण एवढं नक्कीच सांगेन की आमचं सरकार आल्यावर विमा देऊ शकतो का? देऊ शकतो. पगारवाढ देऊ शकतो का? देऊ शकतो. म्हणजे आयुष्यमान भारतचे भरायचे पैसे वाढवू शकतो का? तर वाढवू शकतो. तुमच्या मोबाईलला जे शंभर रुपये मिळतात ते वाढवू शकतो का? तर वाढवू शकतो. आता पेन्शनचा खर्च किती आहे हे मी तुमच्या संघटनेने जर दिलं तर त्याचा आपण अभ्यासपूर्वक माहिती घेऊ की सरकारवर किती लोड पडेल, किती खर्च त्याचा येईल, आणि एक अभ्यासपूर्ण प्रस्ताव आपण महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला देऊ. पण आज आल्यानंतर अतिशय हक्काने ज्या प्रेमाने तुम्ही तुमचं मन मोकळं केलं हे खरंच ऋणानुबंध, म्हणजे तुमचं आणि आदरणीय पवार साहेबांचे सहा दशकाचं नातं आहे. पुरंदरचं आणि आदरणीय पवार साहेबांचं तर फार घट्ट नातं आहे, कारण दौंड, बारामती, इंदापूर, पुरंदर ही सगळी जी आपली तालुके आहेत ना ते प्रशासनासाठीच वेगळी वेगळी आहेत, नाही तर सगळी एकच आहेत. सगळ्यांची लग्न इकडे. आपला बघा ना, बारामतीची मुलगी पुरंदरला, पुरंदर आपल्या राजवर्धिनी ताईंचा विचारा माहेर कुठे आहे, हा आजोळ कुठे आहे विचारा, आजोळ पण बारामतीच आहे. त्याच्यामुळे आपले एवढे खुश आहेत आपले आमदार.
आणि हा सगळा म्हणजे आम्हालाही आनंद वाटतो की लग्न होऊन पुरंदरलाच गेले आहेत, म्हणजे ताट वाट कसं ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असंच आहे. आणि त्याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने त्याही खूप कष्ट घेतात. मला माहिती आहे, मी त्यांना म्हणत होते भाषण करा, ते म्हणले नको बाकी काही सांगा, भाषण करू नका. तर मी त्यांना फक्त सांगितलं एका अटीवर भाषण करायला मी फोर्स करणार नाही. ते म्हणले काय? म्हटलं मसाल्याचा भात मला पुढच्या आठवड्यात पाठवायचा वाटाण्याचा. त्या अप्रतिम स्वयंपाक करतात, मला रेग्युलरली डब्बा लावतो, वशीला लावून ठेवा. खरंच छान, म्हणजे त्या कामही करतात, व्यवसायही करतात, मुलंही चांगल्या पद्धतीने वाढवतात आणि उत्तम स्वयंपाकही करतात. त्यांच्या हातामध्ये चव आहे. त्याच्यामुळे पुढच्या आपला जो कार्यक्रम असेल पुढच्या वर्षीचा, तुमच्या डान्स झाल्यानंतर मसाले भात त्यांच्या हाताचा, खरंच सुगरण आहेत त्या. पण त्याच्यामुळे आपण सगळ्याच्या या आनंदी कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. आपण सगळं हे पुढचं वर्ष पाण्याच्या प्रश्नामुळे थोडंसं अडचणीच राहणार आहे. त्यामुळे तुम्हालाही मी विनंती करेन की पाण्याच्या कुठेही अडचणी आल्या तर हक्काने आम्हाला सांगा. टँकर सुरू करायचा आहे, कुठे शेतीच्या पाण्याचा करायचं आहे, काही असेल, गुरांच्या पाण्याचे विषय असतील. त्यामुळे पुढचे थोडंसं वर्ष आपल्या सगळ्यांनाच पाण्याच्या बाबतीत थोडंसं तुम्हा आपल्याला सगळ्यांनाच एकामेकाचं सहकार्य करावं लागेल. ह्याच्यातही आपण सगळ्या लक्ष घालू. सरकार कुणाचंही असलं तरी दुष्काळाच्या वेळीच राजकारण नाही करायचं. तेव्हा आपण सगळे म्हणजे मागच्याच आठवड्यात एका कार्यक्रमात आम्ही सगळे भेटलो होतो आणि त्याही कार्यक्रमात आम्ही निर्णय घेतला की पुरंदरमध्ये दुष्काळ आहे, सगळे राजकीय पक्ष एकत्र यायचं आणि सरकारकडे जायचं आणि सांगायचं बाबा आम्हाला पाणी द्या. त्याच्यामुळे सगळ्यात राजकारण आणायचंच नाही. जे महत्त्वाचे इलेक्शनमध्ये करू ना हल्ला जोरात, तो तर करणारच आहे मी, पण तो भाग वेगळा. आणि संघर्ष संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, तुमच्या आयुष्यात येतो, माझ्या आयुष्यातून. संघर्षावर मात करायची आणि पुढे जायचे. काय बाबा, एक तर बिना चष्म्याने काही दिसत नाही. आदरणीय ताई, आरोग्य उपकेंद्र कार्य असल्याने अर्धा वेळ हा आपल्या परिचारिका पण आल्या, त्यांचाही उल्लेख करावा. हे खरं आहे की कोविडच्या काळामध्ये मी पांडुरंगाची फार मोठी भक्त आहे. माझी श्रद्धा आहे, माझी अंधश्रद्धा कशावरच नाही. हा, मी काय गंडे बिंडे ता काळा धागा बिगा बनवून इथे तिथे फिरत नाही उगाच. आणि मला खरं सांगावं, आपलं वय राहिलं का दृष्ट लागायचं? आपल्याला कोणाची दृष्ट लागणार आहे या वयामध्ये? खरं आहे की नाही? उगाच काळा का धागा इकडे आणि तिकडे. माझ्या सासूने एकदा मला दिला, माझी सासू फॉरेनर आहे, ख्रिश्चन आहे अर्थातच फॉरेनर असल्यामुळे, आणि मला एकदा म्हणाली हा काळा धागा मी तुला सिंगापूरवरून आणला. म्हणलं कशाला सिंग काळा धागा आला? म्हणजे घाल आपलं. मी दोन दिवस घातला तिचं मन राखायला. मग माझंच मला वाटे ना की माय. मग मी तिला फोन केला, म्हटलं जरा नाही धागा घातला तर चालेल का? ती म्हणली का? म्हणलं माझी श्रद्धा आहे, तू प्रेमाने दिलेस, मी एका पाकिटात ठेवीन तुझा आशीर्वाद म्हणून, पण माझी अंधश्रद्धा आहे, पर माझा विरोध आहे. ती म्हणली तुझा मनातून का वाटत नाही ना? ती म्हणली लगेच काढून टाक. मी लगेच काढून टाकला, पिशवीत टाकला आणि ड्रॉवरमध्ये टाकून दिला.
कारण का मा मी जर तुमच्यासाठी तुमची भगिनी आहे, तुम्ही आपण एकीमेकीकडून शिकतो. मीच जर अंधश्रद्धासारख्या गोष्टी करायला लागले तर मग त्याचा प्रचार आणि प्रसार मीच केल्यासारखं होईल ना. मी पांडुरंगाच्या मंदिरात जाते, पण पांडुरंग हा एकच देव आहे या जगामधला जो म्हणतो, तुम्हाला सावता माळीची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. पांडुरंगाने काय सांगितलं की तू माझ्याकडे येऊ नकोस, तू कष्ट कर, दर्शन द्यायला मी तुझ्याकडे येईन. हा दुसरा कुठला देव आहे असा जगामध्ये मला सांगा. आणि त्याच्यामुळे मला तर वाटतं माझं तर पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे. आता तुम्ही विचाराल कुठे? कोविडच्या काळात. कोविडच्या काळामध्ये सगळ्या अंगणवाडी सेविका, सगळे आशा वर्कर, सगळे डॉक्टर, सगळ्या नर्सेस, सगळ्या जणी, तुम्ही सगळ्यांनी जे आमचा जीव वाचवला ना, तुम्ही पांडुरंगाचं रूप होता हे मनापासून तुम्हाला सांगतो. हे तुम्ही जे त्या काळात कष्ट केले, सख्खा एकामेकाला बोलत नव्हता, अग्नी द्यायला दुसरे लोक लागायचे, घरचे लोक अग्नी द्यायला जात नव्हते. होती की नाही परिस्थिती तशी? बाहेरचे लोक करत होते, हे घरचे करत नव्हते, पण मास्क कसा लावायचा हेही आपल्याला माहिती नव्हतं. त्या काळात आशावाडी, आशा भगिनी, आपल्या अंगणवाडी भगिनी, आपल्या सगळ्या नर्स, या सगळ्यांनी तुम्ही मदतनीस, या सगळ्यांनी जे काम केलं, घरातलं पण बघितलं, सासरचं पण बघितलं आणि आजारी लोकांचं पण बघितलं, हे खरंच अतिशय कौतुकास्पद आहे. मी तुमच्या या कर्तृत्व आणि या कामाला मानाचा मुजरा करते. आणि पुढच्या वर्षी काय काय कार्यक्रम कसा कसा घ्यायचा ह्याचा आत्तापासूनच विचार करून ठेवा. पुढच्या दोन तीन महिन्यात आपण ठरवूया आणि नंतर पुढच्या जानेवारीमध्ये पुन्हा एकदा हा जो हॉल केलाय ना, हा सगळा संजय भाऊंनी केलेलं काम आहे. हा त्यांचा सगळं क्रेडिट त्यांना आहे. आमदार झाल्यावर त्यांनी स्वतः महानगरपा नगरपालिकेत लक्ष घालून हा चांगला हॉल आपल्यासाठी केला आहे. जो आज जरा स्टेज कमी पडला आम्हाला, तेवढी आमची कंप्लेंट सांगा की आमच्या महिला भगिनी इतक्या मोठ्या संख्येने येत होत्या. आणि रामभाऊंना सांगायला लागेल जरा जास्त रामभाऊ खेळ ठेवा पुढच्या, नाही पुढच्या वेळेस आमचाच डान्स बघायला यायचंय तुम्हाला. हा हा पण रामभाऊंनीही खूप, आणि रामभाऊंची टीम एवढी उत्साही असते, खूप त्यांची यंग टीम आहे, तर एक रामभाऊ आणि त्यांच्या टीमसाठी जोरदार टाळ्या वाजवा.